रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या 1 फ्री, पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या 1 फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज. शेतकऱ्याचा अंत पाहू नका हे आंदोलन नव्हे, शेतकऱ्यांचा आक्रोश आहे. आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून हा गंभीर इशारा. आबासाहेब पाटील. आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून वन विभागाला हा गंभीर इशारा आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा अंत पाहू नका. या मागण्या मान्य झाल्याच पाहिजेत. जोर से बोलो हल्ला बोल, आमच्या मागण्या मान्य झाल्याच पाहिजेत, असे प्रतिपादन जनआक्रोश आंदोलनाचे नेते आबासाहेब पाटील यांनी आज काढण्यात आलेल्या शेतकरी जनआक्रोश आंदोलनामध्ये केले.
शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी आता लढाई आरपारची होणार. वनविभागाची दादागिरी चालणार नाही. नाहक शेतकऱ्यांना वनविभागाने त्रास देऊ नये, नाहीतर गाठ माझ्याशी आहे. शेतकऱ्यांच्या एकजुटीचा अंदाज सरकारला येणार नाही. मराठवाडा विदर्भप्रमाणे तालुक्यातील डोंगरी व जंगल व्याप्त असणाऱ्या तालुक्यातील शेतकऱ्यांना प्रति हंगामी पिकांना 1 रुपये प्रमाणे पीक विमा देण्यात यावा. मागेल त्याला तार कंपाऊंड योजना सातबाराप्रमाणे देण्यात यावी. बेकायदेशीरपणे वन विभागाने संपादित केलेल्या जमिनी शेतकऱ्यांना परत द्या. वन खात्याच्या लगत असलेल्या जमिनींची फेरमोजणी करा. कंपाऊंड व बुरुज उभे करतेवेळी शेतकऱ्यांच्या सहमतीने करावे. अशा विविध मागण्या यावेळी जन आक्रोश आंदोलनात करण्यात आल्या.
शाहूवाडीमध्ये ज्या शेतकऱ्यांच्यावर वारंवार जो अन्याय होतोय, जो रानडुकरांनी धुमाकूळ घातलेला आहे, शेतकऱ्यांचे पिकं उद्ध्वस्त केली जातात, त्याचप्रमाणे रानगव्यांच्याकडून पिकांचं नुकसान होतं आहे आणि याच्यावरती कुठेही सरकार आणि शासन गंभीरतेने घेत नाही. आणि यासाठी आज संपूर्ण तालुक्यातील शेतकऱ्यांचं एक जन आक्रोश आंदोलन आम्ही शाहूवाडी तहसील.
आज सकाळी 10 वाजता या जनआक्रोश मोर्चा आंदोलनाची सुरुवात झाली. सकाळपासून भागातील शेतकऱ्यांनी या आंदोलनाला गर्दी केली होती. अत्यंत भावना नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी या आंदोलनात आबासाहेब पाटील यांच्यापुढे मांडल्या. यावेळी विजय देसाई, दत्ता वारकरी, सुरेखा पारळे, रमेश डोंगरे यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी शिवाजी भोसले, किरण पाटील, शंकर चावरे, सागर चावरे, सूर्यकांत पाटील, लक्ष्मण पाटील, प्रमोद पवार, संजय पारळे, विलास पाटील यांच्यासह संपूर्ण तालुक्यातील शेतकरी बहुसंख्येने उपस्थित होते. जन आक्रोश आंदोलनाच्या मागणीचे निवेदन सहाय्यक वनरक्षक कमलेश पाटील, नायब तहसीलदार गणेश लफे यांना देण्यात आलं. यावेळी शाहूवाडीचे पोलीस निरीक्षक विजय घेरडे यांच्या मार्गदर्शनाखाली चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. महानकार्य न्यूजसाठी विकास कांबळे, शाहूवाडी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.